नमस्कार, मी रजनी दुवेदी आपणा सर्वांचं Rangmudra Theatre Foundationमध्ये स्वागत करते. गौरीमाय हा नीता चंद्रकांत कुलकर्णींनी लिहिलेला लेख आपण इथे सादर करतोय. माझी गौरीमाय. गौरीच्या आगमनाचा दिवस जवळ आला तशी तयारी करायला सुरुवात केली. काम करत होते आणि एकदम गौरीमायच समोर आली. तिला बघून अपार आनंद झाला. अगं आई, आता कशी आलीस? ये इथं जरा बैस माझ्याजवळ, तुझ्याशी जरा बोलायचं आहे. मला जवळ बसून गौरीमाईने बोलायला सुरुवात केली. लेकरा, माझ्या येण्याची तयारी सुरू केलीस म्हणून आधीच तुला भेटायला आले. मी येणार म्हणून तुला काय करू काय नको असतं होतं, त्याचं मला समाधान वाटतं गं. पण खूप काम करून दमून नको जाऊस. सण साजरा करताना त्यातला आनंद घ्यायला शिक. आता लेकीबाळी नोकरी करणाऱ्या आहेत, त्या दिवसभर काम करत असतात, तेव्हा लक्ष्मी घरात येते. त्याच घरातली खरी लक्ष्मी आहेत हे विसरू नकोस. त्यांना समाधानात ठेव. त्या आनंदात असतील तर घर सुखात असतं. उगीच स्वतःचा मोठेपणा मिरव दाखवायला जाऊ नकोस. हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे असं म्हणत बसू नकोस. त्यांनी काही बदल सुचवले तर ते बदल स्वीकार कर आणि बदल करायला मनात भीती नको ग ठेवूस. माझ्यावर प्रेम करतेस ना, मग मला भ्यायचं कशाला? आणि आईला कोणी कधी भीतं का? आपल्या घराण्यात अशीच परंपरा आहे, आपल्याकडे अशीच रीत आहे, सासूबाई अशाच करायच्या, अशी पालुपदं तर बिलकुल लावू नकोस. अजून एक सांगते ते नीट ऐक. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत होती, घरात खाणारी माणसं अनेक होती. आता तसं नाही हे लक्षात घे. माझ्यासाठी हे करतेस ना, तर मग माझ्या मनातलं एक खरं सांगू, मला हे काही नको असतं बघ. आल्या दिवशी तू केलेल्या भाजी भाकरीवर मी अगदी तृप्त असते. घरोघरी जाऊन तुम्ही सर्वजण कसे आहात, सुखात आहात ना, हे मला बघायचं असतं, तुमच्याशी बोलायचं असतं. मायेने प्रेमाने त्या ओढीने मी येत असते ग. घडीभर माझ्यावर नुसती बघ बसत जा, मनातलं सांगत जा. मलाही तुझ्याकडे प्रेमाने बघायला अस बघायचं असतं. सजावटीच्या गडबडीत तुझा पहिला दिवस जातो, दुसऱ्या दिवशी जेवणाची गडबड. हो, आणि जेवणाचं आता मी सांगते तसंच कर बरं का. करायलाच हव्यात म्हणून भाज्या, कोशिंबिरी, भजी, वडे, पाच गोड पदार्थ, चार भाताचे प्रकार, सगळं करतेस, संपत नाही ग सगळं. तुझं हे सगळं होईपर्यंत सगळेजण भुकेजून जातात. दोन दोन वाजेपर्यंत तुझा स्वयंपाक चालूच असतो, याचा पण जरा विचार कर. इतकं करतेस ते संपत नाही, मग राहिलेल्या अन्नाचं काय करतेस ते आठव बरं. हे योग्य आहे का? शेतकरी बिचारा राब राब राबतो, त्या अन्नाचा आदर करायला शिक.
संपेल इतकंच कर. चार पदार्थ कमी केले म्हणून बाळा मी कधी रागवेन का गं तुझ्यावर? मला ओळखतेस ना तू? मग आता शहाणी हो. खेड्यात काही जण राहिलेले अन्न गुरांना घालतात. गुरं पण त्या शिळ्या अन्नाला तोंड लावत नाहीत. फार नासाडी होते ग अन्नाची, बघवत नाही बघ. म्हणून आधीच तुम्हाला तुला समजून सांगायला आले आहे. सणाची मजा घे, हसत आनंदात साजरा कर. यावेळेस फार साड फार छान साडी घेतली आहेस बरं का, आवडली बरं का. आणि सुनबाईंनी घेतलेलं नव्या पद्धतीचं गळ्यातलं झकासच आहे. सगळ्यांना भेटायला, आशीर्वाद द्यायला येते की. आणि हे बघ, आईचं ऐकायचं. आईचा लेकीला सांगायचा हक्कच असतो ना, म्हणून बाळा प्रेमाने सांगितलं. तशी तू हुशार, समजूतदार, शहाणी आहेसच. आता भेटू आपण लवकरच. आईचं बोलणं ऐकता ऐकता माझे डोळे भरून आले होते. गौरीमाई कुठे आहे बघायला लागले. तिला हात जोडले आणि आश्वासन दिलं, आई तू सांगितलेले लक्षात ठेवीन आणि तशीच वागेन ग. आपल्या आईचं सांगणं तुम्ही पण लक्षात ठेवा बरं का. धन्यवाद.